हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर काल संध्याकाळी आम्हाला यायला खूप उशीर झाला, त्यामुळे नंतर कोणताही व्हिडिओ मी शूट केला नाही. पण आज मम्मी गावाला गेलेली होती जरा कामासाठी, तर म्हटलं बटाटे घरात पडलेले आहेत, साबुदाणा आहे, तर त्याच्या चकल्या कराव्यात म्हणून मग मावशीने सकाळी बटाटे उकडत टाकले आणि त्यानंतर शेतात मिरच्या आहेत त्या मी खुडून आणण्यासाठी गेली होती. सकाळी नऊ वाजतासुद्धा भरपूर प्रमाणात ऊन लागते इकडे गावाकडे. तर मिरच्या खुडायच्या होत्या, त्या खुडून घेतल्या. शेत अजूनसुद्धा खूप मस्त आहे बरं का इथे. गावाकडची खरी मजा हीच असते की तुम्हाला कोणतीही गोष्ट लागली तर पटकन पहिले विकत आणण्यासाठी नाही जावं लागत, तुम्हाला इथेच जवळ कुठेतरी अवेलेबल होतात त्या गोष्टी. तर इथे बघू शकताय तुम्ही, जवळच मिरच्यांचा पूर्ण प्लॉट आहे, भरपूर साऱ्या मिरच्या इथे आहेत. तर इथून मिरच्या घेतल्या, घरी गेले. त्यानंतर बटाटा साबुदाणा बटाट्याच्या चकल्या करायच्या होत्या, त्यासाठी मिरची दळून घेतली, लाल मिरची पण थोडी टाकली होती म्हणजे छान कलर वगैरे येतो त्याला. त्यानंतर मावशीने मिरची पण वाटून घेतली आणि काल रात्री मी साबुदाणा भिजवून ठेवलेला होता, तो साबुदाणासुद्धा तिने बारीक करून घेतला. साबुदाणा दळून घेत होती इथे ती, बघू शकताय मिरची दळून घेतली. त्यानंतर साबुदाणा घेऊन दळून घेतला, म्हणजे साबुदाणा थोडासा तुटतो आणि चकली पिळताना त्रास होत नाही त्यासाठी. खरं तर ह्यावर्षी मम्मीला कोणत्याही गोष्टी बनवायच्या नाही आहेत, त्यामुळे मग मी आणि मावशी एक दोन गोष्टी जेवढ्या होतील तेवढ्या बनवून घेणार आहोत आणि जे नाही झालं ते नाही झालं, कारण मी जिथे राहते तिथे मला देण्यासाठी कुणीच येणार नाही आहे, त्यामुळे माझ्या गोष्टी मला बनवून घ्याव्याच लागणार आहेत. म्हणून मग म्हटलं चला इथं आली आहे, मदतीला मावशीसुद्धा आहे आणि मम्मी घरी नव्हती, म्हटलं वेळ आहे थोडासा तर करून घ्यावं म्हणून मग आम्ही आज बटाटा साबुदाण्याची चकली बनवण्याचा विचार केला होता. तर काल रात्री साबुदाणा मी भिजत घातला आणि त्यानंतर मग तयारी केली. तर इथे शिवम उठला होता आणि त्याला दूध दिलं, बाकीचा पसारा सगळा आवरायचा पडलेला होता, तर म्हटलं आधी ते काम आवरावं आणि त्यानंतर मग बाकीचा पसारा आवरावा. तर त्याला दूध दिलं, तो टी व्ही बघत होता त्यावेळेस. त्यानंतर मग ते मिरची वाटून होईस्तोवर इथे बटाटे उकडलेले होते, तर मावशी ह्या पद्धतीने ते बाजूला करून घेते आहे, बघू शकताय. गावाकडच्या टेक्निक ह्या वेगळ्याच असतात बरं का.
त्यानंतर मग बटाटे थंड होऊ दिले थोडे, दोघींनी मिळून पटापट सोलून घेतले, साल काढून घेतली. त्यानंतर सगळ्यात आधी आम्ही किसणीने किसून बघितले, किसले थोडेसे, पण त्याचे छोटे छोटे तुकडे राहत होते, ते सोऱ्याने गळणार नव्हते किंवा पिशवीने गळणार नव्हते. मग त्यामुळे तुम्ही पुढे बघू शकता आम्ही बऱ्याच टेक्निक केल्या. तर इथे साल काढून घेतली सगळी. खरं तर काही गोष्टी मदतीला कोणीतरी असेल तेव्हाच पॉसिबल होतं आणि आत्ता मावशी आलेली होती माझ्या मदतीला, म्हणून मग म्हटलं हा पसारा काढावा. तर सगळ्यात आधी इथे किसून घेतलं मी, फक्त किसण्याचाच व्हिडिओ घेतलेला आहे. पण मैत्रिणींनो, तुम्ही जर या पद्धतीने चकली करणार असाल तर तुमच्याकडे गहू गाळायची, बाजरी गाळायची जी गाळणी असेल तिच्याने तुम्ही हे ट्राय करा, त्याच्याने खरंच खूप छान होतं, बटाटा चिकट होत नाही. मी हे दोन चार बटाटे असे किसले, पण हा पसारा व्हायला लागला, त्यामुळे मग मी मोठी गाळणी घेतली गहू गाळायची आणि तिच्याने छानपैकी सगळं गाळून घेतलं. खरंच खूप छान टेक्निक वाटली. प्रत्येक वेळेस आपण नवीन काहीतरी बनवतो त्यावेळेस नवीन काही काहीतरी सुचत जातं. त्यानंतर मग मावशीने मिरची आणि तिथे आधी पाणी उकळायला ठेवलेलं होतं, मिरची आणि तेल थोडंसं टाकून घेतलं. त्यानंतर साबुदाणा आणि बटाटा छानपैकी मिक्स करून घेतला. जसे खिशीचे पापड वगैरे करतो तसंच चकलीसाठी सुद्धा थोडीशी खिशी घ्यावी लागते, त्यामुळे मग त्या मावशीने अशी खिशी घेतली. बघू शकता या पद्धतीने खूप छानपैकी मिश्रण रेडी झालेलं होतं. आणि आम्ही बाहेरच चूल मांडली होती, घरात केलेलं नाही आहे, बाहेरच चूल मांडून बाहेरच सगळं केलेलं आहे. मिरचीसुद्धा मी बाहेरून आणलेली आहे, मिठाची नवीन पुडी वापरलेली आहे, साबुदाणा विकत आणला आहे, त्यामुळे घरातलं वेगळं असं काही वापरलेलं नाही आहे, सगळं बाहेरच केलं आहे, बाहेरच बनवलेलं आहे. तर या पद्धतीने खिशी तयार करून घेतली. त्यानंतर आम्ही सोऱ्याने चकली बनवण्याचा प्रयत्न केला, पण तो काही सक्सेसफुल झाला नाही. मग आम्ही मिठाच्या पिशव्या ज्या असतात त्याच्याने हे बनवून घेतलं. कागदाच्या पिशव्यांवरती सुकट टाकलं. तर असे कागद आहेत, कागदांवरती टाकून घेतल्या. खरं तर खूप काम होतं, त्यामुळे स्पेशली व्हिडिओ हाता मोबाईल हातात घेऊन व्हिडिओ बनवणं मला पॉसिबल झालं नाही.
त्याबद्दल क्षमस्व. तर मी इथे पिशवीमध्ये ते जी खिशी घेतलेली होती ती खिशी मी पिशवीमध्ये भरून देत होती मावशीला आणि मावशी तिथे चकल्या करत होती. त्यानंतर मग खूप कंटाळा आला, एकेकाला माणसाला बनवायला खूप जास्त वेळ लागत होता. त्यामुळे मग दोघींनी पटापट दोघींनी पिशव्या घेतल्या आणि पटापट चकल्या बनवून घेतल्या, कारण घरातली बाकीची कामंसुद्धा पडलेली होती, तीसुद्धा करायची होती. तुम्ही सगळे विचार करत असाल मावशीलाच लावलं कामाला आणि ही मस्त बसली, असं अजिबात काही नाही आहे. त्यानंतर मी व्हिडिओ बंद केला. दोघींनी दोन पिशव्या घेतल्या आणि दोघींनी चकल्या बनवायला सुरुवात केली. पटापट दोघींनी मिळून पटापट बनवून घेतल्या आणि सुकत घातल्या. त्यानंतर बरीचशी कामं होती, भांडे, कपडे, घर आवरणं ही सगळी कामं पडलेली होती. त्यामुळे मग पटापट आवरून घेतलं आणि त्यानंतर केल्या. खरं तर माझ्या मदतीला मावशी आहे, त्यामुळे मी हा सगळा पसारा काढलेला आहे. एकटं आत्ता सध्या मम्मीला काही बनवायचं नाही आहे, त्यामुळे मम्मी आणि मी काही करू शकत नव्हते, त्यामुळे मावशी माझ्या मदतीला आलेली आहे. गावाकडचे वाळवणाचे पदार्थ खरंच खूप सुंदर असते, ही संकल्पना, कन्सेप्टच खूप छान असते. तर इथे कॅमेरा पडलेला होता, मला काही माहीत नव्हतं. तर त्यानंतर आम्ही अशा चकल्या बनवून घेतल्या. पद्धतशीर आकार बिकार काही दिलेला नाही आहे, पण चकल्या खूप सुंदर झालेल्या आहेत मस्त. म्हणजे एक ती खाट, ही खाट आणि एक छोट्याशा पलंगावरती टाकलेल्या आहेत, इतक्याशा चकल्या झालेल्या आहेत. आता माझेही बऱ्या प्रमाणात उपवास असतात, मम्मीचे नवरात्रीचे उपवास असतात, माझे नवरात्रीचे उपवास असतात, त्यामुळे मग म्हटलं करून ठेवाव्यात. त्यानंतर मग कामं आवरायला घेतली बाकीची. बाकीची सगळी कामं आवरून झाल्यानंतर मग मी कपडे वगैरे धुतले, बाकीचा पसारा आवरला आणि त्यानंतर अख्खा दिवसभर म्हणजे तुम्हाला सांगू दो अडीच तीन वाजेपासून तर सहा वाजेपर्यंत मस्त एक मोठी झोप घेतली, कारण उद्यासुद्धा खूप काम आहे, उद्यासुद्धा पापड बनवायचे आहेत. तर ते कशाचे काय ते मी तुमच्यासोबत पुढे शेअर करेलच. तर व्हिडिओ आवर्जून तुम्ही बघताय त्याबद्दल खरंच खूप thank you. Video शेवटपर्यंत बघितलात त्यासाठी पण thank you. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची पण काळजी घ्या आणि इतरांची पण काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.